ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार का? पहा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील विविध प्रकरणे समोर येत आहेत. या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असो किंवा विरोधकांकडून थेटपणे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधत त्यांचा राजीनामा घेण्यासंदर्भात वक्तव्य केली जात आहेत. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी विचारले असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय वक्तव्य केलेले आहे पहा.
तुम्ही इतके लोक एका वेळी बोलता की काही
राजीनामा द्यावा अशा प्रकारची एक मागणी समोर येते.
मला या प्रकरणातल्या राजकारणामध्ये जायचं नाही. मी पहिलेपासून सांगतो, कोणाही विरुद्ध पुरावा असेल तर द्या. ज्याच्या विरुद्ध पुरावा असेल आम्ही शोधतोय, कोणाजवळ दुसऱ्या जो असेल त्यांनी पण द्यावा. पण माझ्याकरता स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येला कारणीभूत लोकांना शिक्षा होणे हे महत्वाचं आहे. काही लोकांना केवळ राजकारण महत्वाचं आहे, त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ. त्यांच्या राजकारणाने मला वाटत नाही की काही फार त्याच्यात काही फायदा होईल. त्यामुळे मला कुठल्याही राजकीय वक्तव्यामध्ये जायचं नाही, त्याचं समर्थनही करायचं नाही, त्याचा विरोधही करायचा नाही. हे राजकारण त्यांनी त्यांच्या ठिकाणी करत राहावं. मात्र आमची भूमिका स्पष्ट आहे, स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा, तो आम्ही मिळवून देऊ.
बीड जिल्ह्यात घडत असलेल्या घटनांवरून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून, विशेष म्हणजे महायुतीमधील देखील काही नेत्यांनी या संदर्भात थेटपणे वक्तव्य केलेलं आहे. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.